महायुतीचा मोठा विजय झालेल्या बीड जिल्ह्यात मंत्रिपदासाठी चार जण दावेदार आहेत. सुरेश धस, पंकजा मुंडे, प्रकाश सोळंके आणि धनंजय मुंडे यांची नावं ही मंत्रिपदाच्या शर्यतीत असल्याचं सांगितलं जात आहे. अधिक माहिती घेऊया, स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, एकीकडे आपण बघतोय की धनंजय मुंडे किंवा सर्वच नेत्यांनी मिळून या ठिकाणी एक मोठी ताकद लावली आणि जिथे यापूर्वी म्हणजे लोकसभेला मिळालेलं जे अपयश आहे ते अपयश मोडीत काढत मिळवलेलं हे यश आहे. त्यामुळे चार जण हे मंत्रिपदाच्या शर्यतीत असल्याचं म्हटलं जात आहे.
प्रज्ञा, नक्कीच लोकसभेच्या पराजयानंतर बीडमध्ये महायुतीने मोठी ताकद लावली आणि प्रामुख्याने धनंजय मुंडे जे आहेत त्यांनी शरद पवार यांनी जे चक्रव्यूह त्यांच्यासाठी रचलं होतं हे चक्रव्यूह भेदून तब्बल त्यांनी राजेसाहेब देशमुख यांचा एक लाख बेचाळीस हजार दोनशे चोवीस मतांनी मोठा पराभव केला. यामुळे धनंजय मुंडे हे मंत्रिपदाचे मुख्य दावेदार असतील.
हम्म
त्यानंतर आष्टी विधानसभा मतदारसंघाचे सुरेश धस हे जे आहेत हे देखील मंत्रिपदाचे दावेदार आहेत, कारण सुरेश धस हे एक रांगडं नेतृत्व म्हणून बीड जिल्ह्यात त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्याबरोबरच देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे किंवा विश्वास म्हणू शकतो आपण त्यांना.
हम्म हो
त्यामुळे सुरेश धस हे देखील मंत्रिपदाचे दावेदार आहेत. त्याचबरोबर पाचव्या वेळेला निवडून आलेले माजलगाव मतदारसंघाचे प्रकाश सोळंके हे मंत्रिपदाचे दावेदार आहेत. ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस प्रकाश सोळंके यांची मंत्रिपद न भेटल्यामुळे नाराजी होती, त्यामुळे त्यांना मंत्रिपद भेटेल अशी चर्चा आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीत ज्या भाजपच्या नेत्या आहेत पंकजा मुंडे यांनी सत्तावीस सभा घेतल्या होत्या. सत्तावीस सभापैकी तेवीस विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आले.
हम्म
यामुळे पंकजा मुंडे हे देखील उमेदवार म्हणजे मंत्रिपदाच्या दावेदार आहेत आणि ओबीसी नेतृत्व म्हणून त्यांना मंत्रिपद द्यावं लागेल अशी चर्चा पण बीडमध्ये रंगलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, त्यामुळे बीडमध्ये रंगलेली ही चर्चा अतिशय महत्त्वाची आहे. पण त्याबरोबरीनं आपण जर बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे मिळालेलं जे यश आहे ते अर्थातच महत्त्वाचं आहे, मोठं आहे. पण भाजपची संस्कृती किंवा अर्थातच हे सगळे नेते जे आहेत ते कशा पद्धतीने येत्या काळामध्ये मंत्रिपदाची मागणी करतात किंवा नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद स्वानंद या माहितीसाठी.